गणपतीचा दुसरा दिवस म्हणजे ऋषीपंचमी. या दिवशी असं म्हणतात की बैलाच्या कष्टाचं काही खायचं नसतं. आपण जे स्वकष्टाने पिकवलेलं असतं तेच या दिवशी खाल्लं जातं. तर या दिवशी ऋषीची भाजी करण्याची पद्धत आहे. तर त्या भाजी करताना त्याच्यामध्ये सगळ्या पालेभाज्या, भाज्या, त्याच्यानंतर कंदमुळं घालून ह्याची एक छान अशी सात्विक भाजी तयार केली जाते. ह्यामध्ये तेलाचा किंवा तुपाचा वापर करत नाही, नुसतं मिरची, मीठ आणि खोबरं वगैरे घालून ही भाजी बनवली जाते. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया ऋषीची भाजी. तर त्यासाठी मी इथे हा हिरवा माठ घेतला आहे. त्याची पानं सर्वप्रथम आपल्याला काढून घ्यायची आणि जो देठ आहे तोही आपल्याला घ्यायचा आहे. तर तो आपण साफ करून त्याचा जो मधला गर आहे तो घेणार आहे. या गरामुळे भाजीला छान चव येते, त्यामुळे हा देठ आपल्याला घ्यायचा आहे. तर मी हा पूर्ण एक हिरवा माठ घेतला आहे, हा पूर्ण मी साफ करून घेणार आणि भाज्या लक्षात ठेवायचं, साफ करून झाला की आधी त्या धुवून घ्यायच्या आणि धुतल्यानंतरच त्या चिरून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी हे देठ काढून घेतले आणि आता त्यानंतर मी इथे माठ पण आपला जो लाल माठ आहे तो पण पानं काढून घेणार आणि जो मधला जो जाडा देठ आहे तो आपण जसा हिरवा माठाच्या देठाचं जशी सालं वगैरे काढून घेतली त्याचप्रमाणे ह्याचीही सालं आपल्याला काढून घ्यायची. आणि हा पूर्ण एक जुडी मी घेतली आहे. तसंच इथे मी अळूची भाजी एक जुडी घेतली आहे. अळूची भाजी पातळ त्याची पानं असतात आणि वडीची जाड असतात. तर इथे आधी मी पानं फाडून घेणार आहे मोठी मोठी करून आणि त्याच्यानंतर जो देठ आहे तोही आपल्याला त्याचे दोर वगैरे काढून घ्यायचे. आता इथे अळू हे खाजाळू असतं, तर कोणाकोणाला ह्याचं ॲलर्जी होऊ शकते, तर त्यांनी थोडंसं हाताला आंबट लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हा अळू साफ करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा अळू पण आता साफ करून घेते. मी इथे हे जे अळू आहे ते जवळजवळ अळू आपल्याला इथे जास्त प्रमाणात घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. इथे हा मी श्रावणी भेंडी घेतली आहे, त्याच्यानंतर श्रावणी घेवडा घेतला आहे, तसंच एक मी रताळं मोठं कापून घेतलं आहे. मोठं कापून घ्यायचं कारण नंतर ते त्याचं विरघळून जाऊ नये. एक गाजर तसंच हे अळूचं मूळ आहे ते दोन घेतले आहेत, एक केळं घेतलं आहे, सुरण घेतलं आहे. त्याच्यानंतर हा श्रावणी घेवडा, हा पण एक घेवड्याचा वेगळा प्रकार, तो एक घेतला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे अळू बारीक चिरून घेतला आणि अळू सोबतच मी ही आंबाडी ठेवली आहे, म्हणजे ते घातल्यानंतर ही आंबाडी घालायची आहे, कारण अळू हे खाजाळू असतं, खाज येऊ नये म्हणून. इथे लाल माठ पण बारीक चिरला आहे, हिरवा माठ पण चिरला आहे, ही फरसबी आहे, त्याच्यानंतर मटार, गवारीच्या शेंगा, त्याच्यानंतर अळूचे देठ मी बारीक चिरून घेतले आहे, भोपळा इथे पाव मी मोठे तुकडे करून घेतले आहे, त्याच्यानंतर वाली आहेत या, त्याच्यानंतर इथे शेंगदाणे ते मी घरचे वापरले, त्यामुळे ते आदल्या दिवशी भिजत घालायचे. जर त्याच दिवशी घातलं तर ते व्यवस्थित नाही भिजले तर भाजीमध्ये ते कचकच लागू शकतात. आणि इथे मी त्याच्याऐवजी तुम्ही भुईमुगाच्या शेंगा पण बाजारातून आणल्या तरी चालतील. इथे मी हिरवी मिरची 20 एक घेतलं आहे, एक मका घेतला आहे, त्याच्यानंतर दोडकं वरून तासून घेतलं आहे. त्याच्यानंतर ह्या जे देठ आहेत मी मगाशी दाखवले ते देठ आहेत ते. आणि इथे आता मी मोठं स्टीलचं पातेलं ठेवलं आहे, तर ते पातेलं जाड आहे तरीही भाजी खालून लागू नये म्हणून सर्वप्रथम मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला हे जवळजवळ एक मग मी इथे पाणी घालते. तर सुरुवातीला आपण जी अळू बारीक चिरून घेतलं ते अळू आपण याच्यात घालून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण सुरण घालायचं अळूसोबतच, कारण अळू आणि सुरण हे दोन्ही खाजाळू असतात. तर त्याच्यासोबत मी अळू आणि सुरण घातल्यानंतर जी आपली आंबाडी आहे, म्हणजे आंबट घातल्यानंतर त्याची खाज येत नाही म्हणून त्याच्यासोबतच मी इथे आता ही आंबाडी घालून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मका, म्हणजे सर्वात आधी ज्या भाज्या शिजायला वेळ लागतात त्या आधी आपल्याला आधी घालायच्या आहे. तसंच मी जे आपले लाल माठ, त्याच्यानंतर हिरवा माठ, अळू ह्याची जी देठ आहेत ती आपण चिरून घेतलेली ती घालायची आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये गाजर घालणार. आता हे अळूचं बारीक चिरलेली आहे मी. त्याच्यानंतर मी इथे हे जे गाजर आहेत ते घालून घेते. रताळे पण मी इथे घालणार आहे. हे सगळे मोठे मोठे तुकडे केले, कारण एकदम ते मऊ होऊन भाजीमध्ये विरघळू नये म्हणून सगळे मोठे तुकडे केलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी आता गवारीची शेंग घालून घेतली, वालीची जी भाजी आहे ती घालणार आहे. तसंच फरसबी आपण इथे घालायची आहे. या सगळ्या भाज्या थोड्या मोठ्या मोठ्या चिरल्या आहेत, कारण त्या जास्त शिजल्या की त्याचं पाणी होऊ नये याच्यासाठी. नंतर मग मी इथे श्रावणी घेवडा घातला आहे, तसंच मटार घातले आहे. नंतर आपण हे जे दोडकं आहे ते घालायचं आहे. त्याच्यासोबत आता मी हिरव्या मिरच्या पण थोड्या घालणार मध्ये. त्याच्यानंतर आपण हिरव्या मिरच्यांसोबतच आपण आता इथे 1 चमचा मीठ घालून घेऊया. तर मीठ घातल्यानंतर आपण जी ही पापडीची भाजी आहे ती घालून घेऊया. तसंच पुन्हा जो थोडासा मी पालेभाज्या थोड्या नंतर घालायला ठेवलेल्या त्या पालेभाज्या आपण आता इथे वर घालायच्या आहेत. तर मी इथे आता हिरवा माठ आणि लाल माठ मी इथे घालून घेते. आणि त्याच्यासोबतच आपल्याला पुन्हा जी आपण अर्ध्या मिरच्या खाली टाकल्या होत्या तर आता थोड्याशा ज्या उरल्या आहेत त्या मी वर टाकून घेणार आहे. आणि जो भोपळा आहे, भोपळा पटकन शिजतो म्हणून मग तो मी थोडा शेवटी घातला आहे, कारण काय काय भाज्या असतात, केळं, भोपळा हे सगळे लवकर शिजतात. तर त्याच्यासोबतच आता हे केळं घालते मी. तसंच भेंडी.
भेंडी घातली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण राहिलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्याही मी घालून घेतल्या आहेत. तसेच आपण जे शेंगदाणे भिजवले आहेत ते पण आपल्याला आता घालायचे आहे आणि वरून पुन्हा मी 1 चमचा मीठ घालणार आहे. इथे मीठ एवढ्या भाजीला, आता ही टोपभर भाजी आहे तर जवळजवळ मी ह्याला 2 चमचे मीठ घालणार आहे, कारण <clears throat> भाज्यांना ते पूर्ण लागलं पाहिजे आणि थोडंसं वरून घातलं आहे आता. त्यानंतर आपल्याला पुन्हा वरून आधी सुरुवातीला आपण एक मग पाणी घातलं होतं, आता पुन्हा अजून एक मग वरून घालणार आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण थोडं पाणी त्याच्यावर ताटावर घालणार आणि ती भाजी मीडियम गॅसवर आपल्याला शिजवायला ठेवायची आणि जवळजवळ 10 मिनटं तरी झाकण उघडायचं नाही आहे आणि 10 मिनटाने पुन्हा आपला एकदा ती भाजी खालून वर करून घ्यायची आहे, कारण वरच्या पण भाज्या थोडेसे शेंगदाणे वगैरे व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. याच्यासाठी अलगद आपण ती भाजी खालीवर करून घ्यायची आहे आणि खालीवर केल्यानंतर ह्याच्यामध्ये आता चांगली चव येण्यासाठी म्हणून आपण ह्याच्यामध्ये जे एक वाटी खोबरं ठेवलं आहे ते खोबरं आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या चांगल्या परतल्यानंतर आत्ताच घालून घेणार, कारण ते खोबरंही त्यासोबत चांगलं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तर आता हे खोबरं घालून मी पुन्हा थोडंसं भाज्या खालीवर करून घेते आणि पुन्हा आपल्याला या भाज्या 10 मिनटं शिजायला ठेवायच्या आहेत. तर 10 मिनटं पुन्हा आपण झाकण लावून आता ही भाजी शिजायला ठेवूया. बघा काय काय खालच्या भाज्या थोड्या शिजल्या आहेत पण अजून थोड्या वरच्या कच्च्या दिसतात आहे, तर त्या पण व्यवस्थित शिजण्यासाठी आपण अजून 10 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. आता ह्या भाज्यांची सगळीच एकत्रच सगळ्या शिजवल्यामुळे या भाज्या इतकी चवीला ही भाजी सुंदर होते ना. तर आता 10 मिनटं जवळजवळ पुन्हा झालेली आहे. तर बघा भाज्यांना छान उकळी आली आहे आणि भाज्या शिजल्यासारख्या दिसतात आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये हे जे रताळं आहे ते बघा हे पण छान शिजलं गेलं आहे. तसंच आपण गाजर हे थोडंसं कडक असतं तर ते आपण बघूया शिजलं की नाही. तर इथे आता हे गाजरही व्यवस्थित शिजलं गेलं आहे, याचा अर्थ आपली भाजी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी बनवून बघा, एकदम अशी हेल्दी भाजी आहे. ह्याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर नाही. जे डाएट करणारे आहेत त्यांना तर ही अतिउत्तम भाजी आहे. आणि असं मेन म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या घातल्यामुळे ही एकदम हेल्दी आहे. तर तुम्ही ही भाजी करून बघा ऋषी पंचमीला आणि कशी झाली ती मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीत ही भाजी बनवतात तेही मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.